मेगा फायनल महाफायनल मध्ये प्रवेश करणारा दुसरा संघ पाहायला मिळतोय कासाटाका स्पोर्ट्स धामापूर. रुपेश परूळेकर मित्रमंडळाच्या या स्पर्धेला, या मेगा फायनलला एकदा सुरुवात करूया. मेगा फायनल रंगली जाते.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय मिस्टर branded Malvani यूट्यूब चॅनलवर. तर मंडळींनो ना, गेले तीन दिवस म्हणजे सात, आठ, नऊ फेब्रुवारी भव्य tenis cricket स्पर्धा underarm night box advocate Rupesh Parulekar मित्रमंडळाने आयोजित केले होते. तर कालच फायनल डे आणि काल फायनल होती. तर मी पूर्णपणे ती final match शूट केलं असे आणि कालचो माहोल पण शूट केला असे रात्रीचो. तर तुमका आता माझ्या चॅनलवरती दिसतली आहे, तर चला बघूया.
अठरा धावा धाव फलकावरती जुळलाय आणि त्यावरती एक धाव पूर्ण होते.
तर मंडळींनो, आम्ही आता इलो असो ग्राउंडच्या जवळच आणि ह्यो कसाल मालवण हायवे हा, या साईडला मालवण असा, मालवणला जाऊक रोड गेलो आणि ह्यो या साईडला गेलो ना तो कसालला जाऊक रोड गेलो.
एक धाव धावपीने धावसंख्येवरती भर पडली जाते. धावसंख्या एकोणतीस धावा. शेवटचा चेंडू मैदानावरती कसे जाते
आणि ह्यो कुसरेवाडीत जाऊचो रोड हा, म्हणजेच आमच्या वाडीत, आणि त्याच्याबरोबर समोरच ग्राउंड असा.
आणि रोहित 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 या दोन धावा आणि दोन धावांनी धावसंख्येवरती भर पडली जाते.
तर चला जाऊया आपण जवळ जाऊन बघूया मॅच.
एकवीस धावा, सात चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि विजय समीकरण मात्र पाच धावांवरती येते. एक धाव पूर्ण होताना पाहायला मिळते. चार चेंडूंचा खेळ बाकी आहे, दोन धावा बाकी आहेत. हाय व्होल्टेज सामना, जे षटक थोडस महागडं ठरलंय रोहितचं, ते मात्र पाहावं लागेल धावा. आणि मेगा फायनल महाफायनल मध्ये प्रवेश करणारा दुसरा संघ पाहायला मिळतोय कासाटाका स्पोर्ट्स धामापूर. मेगा फायनल महामुकाबला थोड्याच वेळात मैदानावरती साजरा होताना पाहायला भेटेल. एका साईडला प्रथम जाऊन बसलेला पाहायला मिळतोय सोम तेजस कुडाळ, विपक्ष कासाटाका स्पोर्ट्स धामापूर. हे दोन संघांमध्ये महालढत, महामुकाबला, मेगा मुकाबला. ॲडव्होकेट रुपेश परूळेकर मित्र मंडळाचा महाकरंडकासाठी चाललेला रोख रुपये पंधरा हजारासाठी चाललेली ही स्पर्धा आपल्याला पाहायला भेटेल. दोन मातब्बर संघांच्या मध्ये सोम तेजस कुडाळ विपक्ष कासाटाका स्पोर्ट्स धामापूर या दोन संघांदरम्यान. टॉस कोण विन आहे सर? सोहम तेजस कासाटाका. Yes, okay. कासाटाका आपण काय क्षेत्ररक्षण स्वीकारताय? ओके. तुषार सकपाळ सर, आपल्याला विनंती, आपण कॉम बॉक्स मध्ये या. तुषार सकपाळ सर. या बाहुबली करंडकासाठी चाललेला हा क्रिकेटचा महासंग्राम एकदा जोरदार टाळ्या वाजवून ॲडव्होकेट रुपेश परूळेकर मित्रमंडळाच्या या स्पर्धेला, या मेगा फायनलला एकदा सुरुवात करूया. मेगा फायनल रंगली जाते. कुडाळ विपक्ष धामापूर. मायक्रोफोन वरती पुढचा आवाज सन्माननीय तुषार सकपाळ सर यांचा.
धन्यवाद. खेळाडूंना एक सूचना असेल, बक्षिसाची खैरात झाली आहे. प्रत्येक चौकाराला अडीचशे रुपये आणि प्रत्येक षटकारास पाचशे रुपये सन्मान्य श्री राजेंद्र तारी, स्वामी समर्थ मठ तारकर्ली याचकडून हे पुरस्कृत आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण सन्मान्य श्री राजेंद्र तारी यांच्यासाठी. या अंतिम सामन्यामध्ये प्रत्येक चौकाराला अडीचशे रुपये आणि प्रत्येक षटकाराला पाचशे रुपये. ओके.
यावेळेला डेड चेंडू घोषित केला जातोय. सामना रंगतोय महाअंतिम सामना ॲडव्होकेट रुपेश परुळेकर मित्रमंडळ पर्व तिसरं tennis ball underarm night cricket स्पर्धा दोन हजार चोवीस चा महासंग्राम या ठिकाणी पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज किशोर. धावसंख्या झाली ती दोन धावा. यावेळेला सुरेख फटका राहुलच्या बॅट मधून एक धाव. धावसंख्या झाली ती तीन धावा. पुन्हा एकदा एक धाव. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली ती चार धावा. प्रत्येक चौकाराला अडीचशे रुपये, प्रत्येक षटकाराला पाचशे रुपये. म्हणजे तुम्हाला षटकार चौकार ठोकले तर अडीचशे आणि तब्बल पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी पुरस्कृत झालंय. पुन्हा एकदा यावेळेला सुरेख फटका, डिक्लेअर सुरुवातीची एक धाव. धावसंख्या झाली ती सहा धावा. चेंडू शिल्लक आहेत दोन चेंडू, म्हणजे चार चेंडूंचा खेळ पूर्णत्वास होतोय. दोन चेंडूंचा खेळ शिल्लक. यावेळेला सुरेख चेंडू, तेवढा सन्मानजनक फटका पाहायला मिळतोय बॅटर राहुलच्या माध्यमातून. या षटकाची सांगता करणारा शेवटचा चेंडू घेऊन सज्ज होतोय गोलंदाज किशोर. यावेळेला सुरेख फटका, पाहावं लागेल दोन धावा. दोन धावेने धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्या झाली ती तब्बल नऊ धावा. येणारे चेंडू असतील अठरा. प्रत्येक चौकाराला अडीचशे रुपये. गोलंदाजी मार्गवरती बदल होतोय. वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघातर्फे दुसरं षटक घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय. गोलंदाज नाव सांगा. रुपेश. प्रत्येक चौकाराला अडीचशे रुपये, प्रत्येक षटकाराला पाचशे रुपये. श्री राजेंद्र तारी, स्वामी समर्थ मठ तारकली यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत आहे. म्हणजे तुम्हाला षटकार चौकार मारावे लागतील. यावेळेस उडवलंय. डिक्लेअर स्वरूपाची दोन धाव. दोन धावाने धावसंख्येत भर पडते. धावसंख्येत ती बारा धावा. यावेळेला सुरेख चेंडू, तेवढा सन्मानजनक फटका पाहायला मिळतोय बॅटर राहुलच्या माध्यमातून. सुरेख टप्प्यावरती गोलंदाजी रुपेश पाहायला मिळतो आपल्याला. यावेळेला पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. एका धावेने धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्येत ती चौदा धावा. येणारे चेंडू असतील दोन, म्हणजे अजूनही चौदा चेंडूंचा पहिल्या इनिंगचा खेळ शिल्लक. यावेळेला उडवलाय चेंडू जातोय डिक्लेअर स्वरूपाची दोन धाव. या दुसऱ्या षटकातील सांगता करणारे चेंडू घेऊन सज्ज होतोय गोलंदाज रुपेश. धावसंख्येला ती सतरा धावा. दरम्यान दोन षटकाचा खेळ पूर्ण होतोय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती बिनबाद सतरा धावा. कोणाच्या बॅटमधून मोठा फटका येईल आणि अडीचशे रुपये आणि पाचशे रुपयाचा हकदार कोणता बॅटर या मैदानावरती होईल हे पाहावं लागेल. या ठिकाणी स्क्वेअर चेंडू, धावसंख्या ती अठरा धावा. सुरेख फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे दोन्ही बॅटर. नो चेंडू, डिक्लेअर सुरुवातीची एक धाव, दोन धावेने धावसंख्या भर पडते. धावसंख्या झाली ती बावीस, वीस धावा. यावेळेला डिक्लेअर सुरुवातीचे दोन धावा, दोन धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या ती बावीस धावा. माझ्यासोबत सागर वराडकर पाहायला मिळतो. यावेळेला उडवलंय चेंडूला, षटकार, तब्बल पाचशे रुपयाचा हकदार बनतोय गोट्या. गोट्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण. या मॅच मधील फायनल मधील पहिला षटकार गोट्याच्या माध्यमातून आणि पुरस्कृत केलाय सन्माननीय श्री राजेंद्र तारी, स्वामी समर्थ मठ तारकर्ली. सुरेख फटका गोट्याच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. तब्बल सहा धावांनी धावसंख्या भर पडली आहे. धावसंख्या झाली ती अठ्ठावीस धावा. या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच फायनल मध्ये प्रवेश करणारे दोन्ही संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत, नवीन आहेत. पुन्हा एकदा अवांतर चेंडू, डिक्लेअर सुरुवातीची एक धाव, एकूण दोन धावा. धावसंख्येत दोन ने भर पडली आहे. धावसंख्या झाली ती तीस धावा. महागडं षटक म्हणावं लागेल किशोर याचं. अजूनही तीन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल, माफ करा चार चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. दोन चेंडू झालेले आहेत. यावेळेला सुरेख वापसी म्हणावी लागेल किशोर याच्या माध्यमातून. तीन चेंडूंचा खेळ पूर्ण होतोय. तीन चेंडूंचा खेळ शिल्लक. धावसंख्या झाली आहे तीस धावा. यावेळेला सुरेख फटका, डिक्लेअर सुरुवातीची एक धाव, धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्येला ती एकतीस धावा. येणारे चेंडू आहेत दोन, म्हणजे अजूनही आठ चेंडूंचा खेळ शिल्लक. आठ चेंडूंवरती मोठे फटके येतील का पाहावं लागेल. यावेळेस पाहावं लागेल. डिक्लेअर सुरुवातीची दोन धावा, दोन धावेने धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्येला ती तेहतीस धावा. हा शेवटचा चेंडू तिसऱ्या षटकातील. यावेळेला सुरेख फटका. दरम्यान तीन षटकांचा खेळ समाप्त होतोय. तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती चौतीस धावा, बिन बाद चौतीस. सुरेख सलामी आपल्याला पाहायला मिळते तेजस सोहम स्पोर्ट कुडाळ संघाची. यावेळी मात्र गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज सज्ज होतोय. नाव सांगायचंय ऋतिक. शेवटचं षटक घेऊन ऋतिक गोलंदाजी मार्ग होती. यावेळेला डिक्लेअर स्वरूपाची दोन धाव. सुरेख फलंदाजी आपण पाहतो राहुल याच्या माध्यमातून. संयमाने फलंदाजी करताना पाहायला मिळतोय राहुल.
यावेळेला सुरेख फटका, डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नावाजलेला फलंदाज ऑलराऊंडर खेळाडू राहुल आपल्याला पाहायला मिळतोय. औचित्य ॲडव्होकेट रुपेश परुळेकर मित्रमंडळ tennis ball underarm night cricket स्पर्धा अंतिम सामना. यावेळेला डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल गोलंदाज ऋतिक याची. धावसंख्येने ती अडतीस धावा. यावेळेला सन्मान दिला जातोय. गोट्याला स्ट्राईक दिली जाते कारण त्याला माहित आहे गोट्याच्या बॅट मधून एक मोठा फटका आलाय. धमाका होईल का गोट्याच्या बॅट मधून? चेंडू शिल्लक आहेत दोन. गोट्याला मोठा फटका मारावा लागेल कारण प्रत्येक चौकार षटकाला रोख पारितोषिक या ठिकाणी आहेत. यावेळेस उडवलाय, चेंडू जातोय सीमा रेषा पार, येतोय गोट्याच्या बॅट मधून चौकार. धावसंख्या झाली ती त्रेचाळीस धावा. शेवटचा चेंडू पुन्हा एकदा एक धाव. दरम्यान पहिल्या षटकाची सांगता होते. पहिल्या षटकाच्या सांगते अखेर धावसंख्या होती ती तब्बल चव्वेचाळीस धावा. येणारे चेंडू आहेत चोवीस, जिंकण्यासाठी आवश्यकता आहे पंचेचाळीस धावा. तोपर्यंत ऐकूया एक सुमधुर संगीत डीजे. प्रतीश आणि ऋतिक आपल्याला पाहायला मिळतोय. चोवीस चेंडू आणि जिंकण्यासाठी तब्बल पंचेचाळीस धावांचं आव्हान घेऊन गोलंदाजी मार्गावरती सज्ज होतोय. सुरेख गोलंदाजी या ठिकाणी राहुलच्या माध्यमातून पाहायला मिळते. का आपण कुडावरून या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि अंतिम फेरीमध्ये कशा प्रकारे प्रवेश केला याचं ज्वलंत उदाहरण. जावं लागेल पहिला मोठा गडी बाद, बॅक टू the pavilion. सुरेख गोलंदाजी राहुल याच्या माध्यमातून पंचेचाळीस धावांचं आव्हान घेताना धावसंख्या झाली आहे शून्य आणि गडी झाल्या मात्र एक बाद. न्यू बॅटर मैदानावरती पाहायला मिळतोय रुपेश. सुरेख गोलंदाजी राहुल काळप याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अष्टपैलू खेळाडू म्हणून आपल्याला का गणलं जातं याचं ज्वलंत उदाहरण देताना पुन्हा एकदा दुसऱ्या चेंडूवरती दुसरा मासा गाळायला लागतोय. धावसंख्या झाली ती शून्य धावा. नवीन बॅटर मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय प्रणय. पंचेचाळीस धावांची आवश्यकता, मोठे फटके आपल्याला मारावे लागतील, चौकार षटकांची आतषबाजी करावी लागेल. बॅट्समनला सांगत नाही, विकेट किपरला सांगतो. चौथा चेंडू घेऊन सज्ज होतोय. यावेळेला हॅट्रिकची संधी होती परंतु सुरेख सन्मान दिला जातोय. सुरेख गोलंदाजी राहुल याच्या माध्यमातून चार चेंडूंचा खेळ पूर्ण झालाय, दोन चेंडूंचा खेळ शिल्लक. यावेळेला सुरेख चेंडू सुरेख टप्प्यावरती गोलंदाजी करताना पाहायला मिळते. निर्धाव षटक टाकलं जाईल का राहुल याच्या माध्यमातून? आणि यावेळेस गोट्याकडून चूक होते आणि एक धाव. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती एक धाव.
येणारे चेंडू असतील अठरा, धावा बनवायचे आहेत तब्बल चव्वेचाळीस धावा. अठरा चेंडू आणि जिंकण्यासाठी चव्वेचाळीस धावा. ऋतिकला कारनामा करावा लागेल. यावेळेला सुरेख गोलंदाजी गोट्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. यावेळेला सुरेख फटका, सुरेख क्षेत्ररक्षण, सलग दोन चेंडू निर्धाव टाकण्यामध्ये यशस्वी होतोय. यावेळेला एकच धाव. सामना अंतिम आहे, जिंकणं फार गरजेचं आहे. यावेळेला सुरेख गोलंदाजी गोट्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. पुन्हा एकदा सज्ज होतोय. यावेळेला डिक्लेअर स्वरूपाची एक धाव, अचूक टप्प्यावरची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या झाली चार धावा. यावेळेला दोन धावा मिळतील. दोन धावेने धावसंख्येत भर पडली जाते. धावसंख्येला ती सहा धावा. दरम्यान षटक संपलंय. पहिला चेंडू निर्धाव, दुसरा चेंडू निर्धाव, एक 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 आणि दोन. या ठिकाणी सागर वराडकर यांच्या माध्यमातून स्कोरिंग अतिशय चांगल्या प्रकारे केली जाते. गोलंदाजाला सुद्धा माहित नव्हतं आपण सहा चेंडू टाकून झालो आहोत. दरम्यान वैयक्तिक कोट्यातील दुसरं आणि संघातर्फे तिसरं षटक घेऊन गोलंदाज सज्ज होतोय राहुल. बारा चेंडू एकोणचाळीस धावा. यावेळेला डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. अकरा चेंडू अडतीस धावा. मोठे फटके येणं गरजेचं आहे. चौकाराला अडीचशे रुपये, षटकाराला पाचशे रुपये. यावेळेला मोठे फटके मारावे लागतील. षटकार चौकारांची आतषबाजी करावी लागेल, कारण प्रत्येक षटकार चौकाला यावेळी पारितोषिक पुरस्कृत केलं जात आहे. निर्धाव चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॅटर सज्ज होईल. पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्येला ती आठ धावा. एकतर्फी असा सामना, अंतिम सामना पाहायला मिळतोय. यावेळेला मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न असफल होतोय. चेंडू जातोय निर्धाव. या षटकातील सांगता करणारा चेंडू, गोलंदाज सज्ज होतोय राहुल. यावेळेला डिक्लेअर स्वरूपाची दोन धाव. दरम्यान तीन षटकाची सांगता होते. तीन षटकाच्या सांगते अखेर धावसंख्या झाली आहे दोन गडी बाद दहा धावा. म्हणजे येणारे चेंडू असतील सहा, धावा बनवायचे आहेत पस्तीस धावा. तुम्हाला सहा षटकार ठोकावे लागतील. युवराज सिंगने ज्याप्रमाणे कारनामा केला होता, षटकार ठोकण्याच्या नादात हॅलोजन खाली आला. पाच चेंडू पस्तीस धावा. प्लेअर पुढे राहू शकतो.
पाच चेंडू पस्तीस धावा. यावेळेला पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. चार चेंडू चौतीस धावा. सामना एकतर्फी झालेला आहे. तीन चेंडू चौतीस धावा. अगदी थोड्या वेळातच आपल्या समोर ॲडव्होकेट रुपेश परुळेकर मित्रमंडळ अंडरआर्म नाईट क्रिकेट स्पर्धेचा पर्व तिसऱ्याचा महा अंतिम विजेता आपल्या समोर. अगदी काही थोड्या वेळातच बरेचसे प्रेक्षक देखील जायला लागलेले आहेत. गेंद अंदर दंडी बाहेर, दांडी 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 गुल. यावेळेला शेवटचा चेंडू घेऊन सज्ज गोलंदाज. सेलिब्रेशन होईल का? यावेळेला दोन धावा आणि यावेळेला ॲडव्होकेट रुपेश परुळेकर मित्रमंडळ टेनिस बॉल अंडर स्पर्धेचा
क्रीडाप्रेमी, क्रीडा रसिक यांच्या सर्वांच्या सहभागातून आणि सहकार्यातून ही स्पर्धा अतिशय गोड सुरुवात झाली आणि शेवट देखील गोड त्याचा झाला.